नमस्कार. आजचं हितगुज हे सूरजच्या कहाणीने सुरुवात करूया. सूरजचा रिझल्ट डे असतो. नेहमीप्रमाणे सूरजला बिलो ॲव्हरेज मार्क्स असतात. गाडीत येताना आई आणि वडील दोघेही असतात. आई त्याच्यावर एकदम शब्दांचा भडीमार, खूप रागवते, खूप बोलते. रस्त्याने, अख्ख्या रस्त्याने आईचा हा फक्त शब्दांचा वर्षाव असतो आणि रागवणं असतं. सूरज एकदम शांत बसलेला असतो. सूरजच्या सोबत त्याचे वडीलही शांत असतात. घर आल्यानंतर सूरजचे वडील म्हणतात, तू उतरून जा त्याच्या आईला, आम्ही कुठेतरी जातोय दोघंजण, मला सूरजला कुठेतरी न्यायचं आहे. आणि थेट गाडी थांबते ती आईस्क्रीमच्या दुकानावर. आईस्क्रीमच्या दुकानावरून गेल्यानंतर ते सूरजला त्याची आवड विचारतात आणि त्याच्या आवडीची आणि त्यांच्या आवडीची, दोघांच्या आवडीची ते आईस्क्रीम घेतात आणि खात बसतात. सूरजला एक आश्चर्याचा धक्का बसतो की आपले वडील आपल्याला काहीच रागवत नाहीत, शिवाय त्यांनी आपला रिझल्ट चांगला नसून आपल्याला आईस्क्रीम खायला आणलं, तर त्याला एक वेगळंच आश्चर्य वाटलं. सूरजचे वडील त्याला म्हणाले की बघ, आई तुझ्यावर रागवत होती पण मी नाही रागवलो, कारण मला लहानपणी असंच तुझ्यासारखं मी पण मी सुद्धा ह्या फेजमधून गेलेलो आहे, तर मला त्यावेळी खूप वाईट वाटायचं आणि म्हणूनच त्याचा विचार करून मी तुझ्यावर रागवलो नाही. तर आपण असं करूयात की तुला काय काय अडचणी आहेत त्या तू मला सांग आणि पुढल्या वेळी आता तुला फोर्टी टू पर्सेंट मार्क मिळाले, फक्त मला तीन पर्सेंट वाढवून मार्क्स वाढवू वाढवण्याचा प्रयत्न कर आणि त्यामध्ये मी तुला नक्की मदत करेल. ह्या दोघांच्या संभाषणामध्ये काय झालं ना की सूरजला त्याच्या वडिलांबद्दल एक आत्मीयता निर्माण झाली, एक जवळीक निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये जो काही भीती आहे, भीती होती जी, ती त्याची निघून गेली आणि ह्याच्यातून पॉझिटिव्ह ही पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिझल्टच मिळाला त्याच्यातून. आणि त्यांनी सगळं काही जे काही त्याच्या शैक्षणिक अडचणी होत्या, त्याला काय समजत नाही, कोणत्या प्रकारचं त्याचे कॉन्सेप्ट क्लिअर नसते, त्याच्यामुळे मला हा असं असं होतं, मला वर्गात गेल्यानंतर जेव्हा मी परीक्षेला बसतो तेव्हा मला काय होतं, कोणती एन्झायटी होती, हे सगळं त्यांनी त्याच्या वडिलांसोबत शेअर केलं. आणि म्हणूनच मी सांगते की दोघांपैकी एकाने तरी, ॲटलिस्ट एकाने तरी मुलांना समजून घेतलं पाहिजे. आणि शेवटी आपल्याला त्यांना रागवून रागवून कोणत्याच गोष्टींनी चांगलं होत नाही. म्हणूनच प्रत्येकाने, प्रत्येक आईवडिलांनी मुलांची त्याची जी काही सायकोलॉजी आहे ती समजून घेऊन त्यांच्यासोबत एक एकदम सहजरित्या संभाषण करून त्यातून मार्ग निवडला पाहिजे. एवढंच माझं सांगणं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. Thank you.